हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. मी जिथे व्हिडिओ एडिट करायला बसलेली आहे तिथे पोपटांचा आवाज येतोय खूप, त्यांची किलबिल चालू आहे आणि ही सायंकाळची वेळ आहे. असो, सायंकाळची वेळ होती. मला जॉबवरून यायला 7 वाजले होते आणि 7 वाजता आल्याच्यानंतर माझं ठरलेलं आहे गावी जायचं. तर गावी जायचं ठरलेलं आहे. माझ्याकडे होता एकच तास. म्हटलं चला थोडासा स्वयंपाक करूया आणि पटकन आवरून घेऊया. तर त्यामध्ये मी काय केलेलं होतं, थोडीशी कोथिंबीर होती, म्हटलं आता ही पिवळी होऊन जाईल आणि खराब होईल. त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडीशी निसून घेतलेली आहे. निसून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित अशी बारीक कट करून घेतलेली आहे. बारीक कट केली की लगेच काय केलेलं आहे, तिला व्यवस्थित म्हणजे जास्तीच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. कारण कोथिंबीर अगोदरच जेव्हा आपण धुवून ठेवतो ना त्यावेळेस ती सडण्याची जास्त चान्सेस असतात, म्हणजे पटकन खराब होते. त्यासाठी मी अगोदर हिला धुवून ठेवत नाही, फक्त निसून वगैरे ठेवत असते. असं इथं मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. मी करणार आहे कोथिंबीरच्या वड्या आणि त्याचबरोबर आपल्या शिळ्या राहिलेल्या चपात्या. ज्यावेळेस आपल्या चपात्या शिळ्या राहतात त्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही की याचं काय करावं, कारण पावसाच्या दिवसामध्ये ऊन नसतं, चपात्या वगैरे वाळत नाहीत, शिळं खायला सगळे प्रत्येक जणांचं मन नसतं. त्यामुळे मग आपण काय करतो, कधी टाकून देतो तर कधी कुटके वगैरे बनवतो. तर असो, अन्न हे आपण सर्व जे काही करतो ते अन्नासाठीच करतो आणि अन्न हे टाकून देणं आपल्याला हे नाही आहे. कसं असं म्हणतात, खाऊन माझा पण टाकून माझं नाही. त्यासाठी त्याचा उपयोग हा आपल्या पोटात व्यवस्थितरित्या जाण्यासाठीच आपल्याला करायचा असतो. असं मी काय केलेलं आहे, तर कोथिंबीर वगैरे कट करून घेतल्याच्या नंतर सर्व साहित्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर साहित्य जे आहे ते मी घेतलेलं आहे आपलं साधं मग सिंपल जे पण असेल तुमच्याकडे, तुम्हाला जसं आवडेल तसं आवडीनुसार आपल्या घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तुम्हाला थोडंसं प्रमाण जे आहे ते पुढे चालून दाखवते. बेसन पीठ घेतलेलं आहे, मोजून कुठलीही वस्तू मी घेतलेली नाही आहे. जसं की आपल्याला एखाद्या वेळेस भजे वगैरे करायचे असतात त्यावेळेस आपण काय करतो, प्रमाण जे आहे ते आपण मोजून न घेता तसंच घेतो. तसंच मी घेतलेलं आहे एक जवळपास 1-1.5 कप बेसन पीठ असेल. ते काय केलेलं आहे मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. बेसनाचं पीठ आहे आणि हे थोडंसं तांदळाचं पीठ आहे. हे दोन्ही पीठ मी घेतले जातात. मी चवीपुरतं मीठ, तिखट आणि हळद घालून घेते आणि थोडीशी लसूण अद्रक पेस्ट घालून घेते.
तर चला ह्या बेसन पिठामध्ये मी काय घेतलेलं आहे, थोडंसं लाल तिखट, मीठ, हळद आणि जिरे आणि ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी लसूण अद्रकीची पेस्ट घातलेली आहे. कोथिंबीर याच्यामध्ये ऑलरेडी आपण घातलेलीच आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, तेल जे आहे थोडंसं गरम करून टाकायचं आहे.
तर हे निघायच्या टायमाला आहेत नसे तर कुठल्या शास्त्रात आहे बाबा?
त्याने काय होईल तर थोडासा खुसखुशीतपणा जो आहे तो येतो.
8 वाजले आलं तसं म्हणलंय तीनदा.
तर हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे दोन जागेवर करायचं आहे, कारण आपल्याला शिळ्या चपातीला सुद्धा नाश्ता बनवायचा आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर वडीसुद्धा बनवायची आहे.
मला काम नाही ना काही. गरम तरी होऊन दिल. बंद.
तर कोथिंबीरमध्ये आपण धुवून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी राहतं, त्या पाण्यामुळे आपल्याला वरतून पाणी बिलकुलही टाकायचं नाही आहे.
तसं नसतं ते चांगलं दिसत, काली नाही झालं. पेस्ट जिरे गेले ठेवून.
तर ते जेवढं पण पीठ शोषून घेईल तेवढंच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडंसं बाजूला काढून घ्यायचं आहे.
आता बुडाच्याला काहीच नाही काढलं.
आणि नंतर राहिलेलं जे खालचं पीठ आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं तिखट मीठ अजून ॲड करायचं आहे आणि ते आपल्याला चपातीसाठी व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये सर्व सेम साहित्य आहे आणि ते ऑलरेडी आपण टाकलेलंच आहे, पण जास्तीचं साहित्य जे आहे ते वरच्या पिठामध्ये जाऊ नये म्हणून आपण थोडंसं खालच्या पिठामध्ये सुद्धा टाकलेलं आहे.
ते खरं ठेवतो काय कोण ठेवतो लावायचं पीठ केलं ना.
तर चला हे दोन्ही पीठं जे आहेत ते मी मिक्स करून घेतलेले आहेत.
आता बंद कर थोडंसं, मी काढून.
हे बघा, हे चपातीसाठी मिक्स केलेलं आहे आणि हे जी साईडचं आहे ना हे वडीसाठी मिक्स केलेलं आहे. तर हे दोन्ही पीठं आपले मिक्स करून झालेले आहेत. इथे मी टाकलेलं आहे इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला टाकलेलं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती जे पण झाकण बसेल त्याच्यामध्ये म्हणजे चाळणीसारखं ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही कुठलीही चाळणी इथं ठेवू शकता किंवा दुसरी एखादी परात वगैरे असेल ती पण ठेवू शकता. तर इथे शक्यतो चाळणीच ठेवा, कारण आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर चाळणीमध्ये आपल्याला हे दोन्ही जी साहित्य आपण तयार करणार आहोत ते ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं पाणी गरम होतं आहे. तर हे मिक्स केलेलं पीठ जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, चपातीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जसं की आपण पानाच्या वड्याला लावतो त्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. जास्त दाट पद्धतीने लावूया, थोडंसं कमी प्रमाणामध्ये जर लावलं तर ते व्यवस्थित एवढं लागणार नाही, कारण त्याला आपण जे घातलेलं तिखट मीठ आहे त्याचीसुद्धा चव त्याला लागली पाहिजे. तर सगळं लावून झाल्याच्यानंतर गोल असा व्यवस्थित याचा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. चपातीच्या रोलची रेसिपी मी पहिल्यांदा शेअर करते तुम्हाला. तसंच आपली दुसरी चपातीला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे हे.
तुम्ही जर असं आपल्या अन्नाचं विश्लेषण केलं तर आपले घरातले पदार्थ जे आहेत ते आपले वाया जात नाहीत, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ते खाल्ले जातात आणि विशेष म्हणजे नवीन पदार्थ असल्यामुळे जास्त आवडीनं खाल्ला जातो. तर खरंच ह्याची जे आपण जसं की भाकरवडी टाईप ह्याची जी रेसिपी आहे ना, भाकरवडी टाईप होते आणि एकदम खुसखुशीत आणि कडक होते. तर चला इथं आपल्या चपात्या ज्या आहेत त्या रोल करून तयार झालेल्या आहेत. रोल करेपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, चपातीचे रोल पण तयार झालेले आहेत. आता आपल्याला जी पण कोथिंबीरचा रोल तयार करायचा आहे आणि हे दोन्हीसुद्धा रोल तयार झाले की आपल्याला ते चाळणीमध्ये व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तेल लावल्यामुळे काय होईल तर हे जी उकडलेली चपाती आणि वडी जी आहे ती चाळणीला चिटकून बसणार नाही. तर बघा इथं चपातीचा जो म्हणजे वडीचा सुद्धा जो रोल मी तयार केलेला आहे तो सुद्धा ह्याच्यात ठेवलेला आहे आणि चपातीचा पण ठेवलेला आहे. बस हे दोन्ही ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, याला 5-10 मिनटं उकडण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. बघा मस्त झालेलं आहे असं मला वाटतं. चिटकायला थोडंसं. तरी इथं मी जो पण आपला नाईफ आहे त्यानं सर्व करून बघितलेला आहे, तर ते नाईफला थोडं पण चिकटलेलं नाही पाहिजे. त्यावेळेस आपली जी वडी आहे ती तयार झाली असं आपल्याला समजतं. तर असो, ह्या जी वड्या आहेत त्या आपल्याला थंड होऊन द्यायच्यात, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी काय केलेलं आहे, थोडंसं गरम असतानाच मी कट केलेलं आहे. गरम असल्यावर व्यवस्थित कट होत नाही, थोडंसं त्याचे तुकडे होतात. तर ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे की थंड होऊन द्यायचं आहे. पण मला खरं असो, तोपर्यंत मी काय करते, जी कोथिंबीरचं आहे ते थंड होईपर्यंत गरम गरम जे आहे ते चपातीचे कट करून घेते. असं थोडेसे गरम असल्यावर काय होतात, ते उकलण्याचा जास्त चान्स असतो, म्हणून आपल्याला थोडेसे थंड होऊन द्यायचे असते. तर मी बऱ्यापैकी काय केलेलं आहे, हे व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते निघलेले सुद्धा आहेत. बस एवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा किती छान आकार ह्याला आलेला आहे. मध्येसुद्धा आपल्याला ह्याचा रंग छान दिसत आहे आणि तळले की एकदम खुसखुशीत आणि कडकसुद्धा झालेले आहेत. तर आहे की नाही ही रेसिपी सोपी आणि पटकन होणारी, तसेच सगळ्यांना आवडणारीसुद्धा आहे. बघा हा पदार्थ तुम्ही खरंच नक्की एकदा करून पहा, सगळेजण आवडीने खातील आणि तुमच्या शिळ्या चपात्या कधीच वाया जाणार नाहीत.
हां, बस ह्याला थोडंसं तेल लागतं. तुम्ही जर तेल न लावता हे तुम्ही तव्यावरती फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. काय तर बिलकुलही नरम झालेले नाहीत, मस्त अशा कडक आणि ठिसूळ झालेल्या आहेत. तर बघा छान रंगसुद्धा ह्याला छान आलेला आहे. मला तर खरंच खूप आवडलेले आहेत आणि घरीसुद्धा सगळ्यांना आवडलेले आहेत. बघा इथं तळून झाल्याच्यानंतर किती छान रंग आणि टेक्स्चर ह्याचं किती छान आलेलं आहे. आहे की नाही हा नवीन पदार्थ? असो, मी ह्या सर्व तयार करून घेतलेल्या आहेत, पण कोथिंबीरच्या वडीला मला पाहिजे तसा वेळ नाही देता आलेला, कारण कमी फ्लेमवरती आणि एक एक करून आपल्याला काढायच्या होत्या, तेवढा वेळ नव्हता. म्हणून मी काय केलेलं आहे, सगळ्या एकदमच टाकून दिलेल्या आहेत आणि पटकन काढून घेतलेले आहेत. जास्त त्याला हलवत पण बसायला मला वेळ नाही भेटला, म्हणून ह्या थोड्याशा नरम झालेल्या आहेत. पण खरंच सांगते तुम्हाला, ह्या जर तुम्ही बारीक गॅसवरती एकदम कमी ह्याच्यावरती 2-2 4-4 करून काढल्या ना, ह्यासुद्धा एकदम मस्त होणार आहेत. आणि खरंच ह्यासुद्धा खूप मस्त झालत्या, पण मी घाई केलेली आहे गरम काढण्याच्या आणि ह्याच्याकडे थोडंसं पटकन काढून घेण्याच्या तेलातून सुद्धा, त्यामुळे थोड्याशा नरम झालेल्या आहेत, जास्तीच्या नाही, पण तरीसुद्धा बघा ज्या व्यवस्थित काढलेल्या आहेत त्या किती छान दिसत आहेत. तर चला असो, इथे मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.